Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव. पती पत्नीची पुलावरून नदीत उडी. स्थानिकांच्या मदतीने पत्नी वाचली, पण पती बेपत्ता. शोध कार्य सुरू, परिसरात उडाली खळबळ. कोपरगाव तालुक्यातील माळेगाव थडी येथे आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी मोठी घटना घडली. एका दाम्पत्याने थेट पुलावरून नदीच्या वाहत्या प्रवाहात उडी घेतली. स्थानिकांनी तत्परता दाखवत पत्नीला वाचवले, मात्र पती पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेल्याने तो बेपत्ता झालाय. घटनास्थळी उपस्थित असलेल्या मुलांनी हा प्रकार पाहताच आरडाओरड करत तात्काळ महिलेला बाहेर काढून जीव वाचवला, पण पतीचा शोध लागलेला नाही. सध्या पोलिसांनी स्थानिक प्रशासनाकडून नदीपात्रात शोध मोहीम सुरू आहे. या दाम्पत्यांची नावे अण्णासाहेब रणशूर आणि सखुबाई रणशूर अशी असून त्यांनी हा टोकाचा निर्णय का घेतला याबाबत अद्याप निश्चित माहिती समोर आली नाही. पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान या घटनेने माळेगाव थडी परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.